नमस्कार, तर आपण पाहत आहात RP news. बेरोजगारी एवढी वाढली आहे तर रोजगार मिळत नाही, त्याच्यामुळे चोरी मारा होण्याच्या घटना तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बघताय. पण अशी एक चोरी नागपूरच्या मलकापूरमध्ये झाली आहे, ज्या विभागामध्ये ATMच चोरीला गेले. हा, तुम्ही नक्की ऐकलं, ATMचे पैसे चोरताना तुम्ही वारंवार ही बातमी पाहिली असेल, पण सरायती चोरांनी निव्वळ काहीच मिनिटामध्ये ATMच चोरून घेऊन गेले. पाहूया तर पूर्ण बातमी. या पूर्ण माहितीवर आपल्याला काय वाटतं हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवावं आणि ह्या बातमीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं. धन्यवाद.